या मालिकेच्या 11 डिसेंबरच्या भागामध्ये फायनली रागिणीचं खूप मोठं बिंग फुटलेलं आहे आणि आकाशभूमीला धक्कासुद्धा बसलाय. ज्या वेळेला अपूर्वाने घरामध्ये बॉम्ब फोडलाय त्यावेळेला एकाच वेळेला दोन घटनांचा घटनाक्रम लागत खूप मोठं सत्य समोर कसं आलंय याच्या व्हिडिओमध्ये पाहू. आकाशभूमी ज्या वेळेला घरात यायला निघालेले आहेत त्यावेळेला घरामध्ये इतका अंधार का म्हणून दोघं जण तिकडेच बाहेर थांबलेले आहेत आणि आकाश म्हणतोय भूमीला, काय ग भूमी, काय आहे घरामध्ये आपल्या इतका अंधार का झाला असेल? यावरती भूमी म्हणते, काहीच कळायला मार्ग नाहीये आकाश, असं म्हणत ते दोघं जण आता एंटर करतायत. मुळातच ते घाबरलेले आहेत, कारण ज्या वेळेला गेटमधून गाडी आतमध्ये टाकताना त्यांना रागिणी दिसलेली असते आणि त्यामुळे ते आधीच भेदरलेले आहेत आणि त्याच्यातच आता इकडे घरात आल्यावरती घरामध्ये पूर्ण अंधार, त्यांना काही कळतच नाहीये. आणि त्याच वेळेला इकडे आता भूमी सांगायला लागते, आकाश अरे अंधार का झालाय, म्हणजे या लोकांनी आतापर्यंत लाईट का नाही लावलेत? यावरती आकाश म्हणतो, काय माहिती या लोकांचं लक्ष तरी कुठे असतं ते, असं म्हणत दार ज्या वेळेला वाजवलं जातं त्यावेळेला अपूर्वा रागिणी हत्याचा मास्क घालून तिकडे येते आणि त्यानंतर रागिणी हत्याचा मास्क घालून ज्या वेळेला आकाश आणि भूमी पाहतात त्यावेळेला ते दोघं जण जोरात किंचाळतात आणि मग किंचाळल्यावरती लगेचच अपूर्वा तो मास्क आत घेऊन जाते किचनमध्ये, तो बदलते आणि दुसरा मास्क हातात घेते आणि बाहेर यायला निघते. आकाश भूमी आत येतात, क्षितिजाने वेगळा मास्क घातलेला असतो आणि ते क्षितिजाला ओरडतात, काय ही प्रँक करायची पद्धत आहे का, काय गरज पडले हे सगळं करण्याची, क्षितिजा तुझं जरा अति झालंय हा, असं म्हणत ते दोघं जण क्षितिजाला जरा चांगलेच ओरडायला लागतात. पण त्याच वेळेला अपूर्वा, अथर्व, मानसी हे सगळेच जण लपलेले असतात आणि बाहेर येतात आणि काय झालं भाऊजी, आम्ही तर आता इकडे तुमच्यासोबत प्रँक करत होतो. यावरती आता इकडे लगेचच आकाश म्हणतो, मानसी, अथर्व, तुम्ही सुद्धा हे लहान झालात का? यावरती मग आता तिकडे आलेली आहे अपूर्वा, अहो असं काय करता, या घरामध्ये असे छोटे मोठे प्रँक तर होतच राहतात असं मला कळलं होतं, म्हणून तर मी म्हटलं की चला प्रँक करूया आणि आता तुम्हाला दोघांना छानपैकी सरप्राईज देऊया, पण तुम्ही तर इतके घाबरलात, असं काय झालंय? यावरती तो सांगतो, कुणी कुणी हे सगळं केलेलं आहे, म्हणजे कुणी हा आता मास्क आत्याचा लावला होता. यावरती अपूर्वा म्हणते, आत्याचा मास्क म्हणजे रागिणी आत्यांचा, रागिणी आत्यांचा मास्क तरी कोण लावणार आहे, काय बोलताय तुम्ही? नाही नाही, कुणीही या घरामध्ये रागिणींचा मास्क नाही लावलेला आहे, प्रत्येकजण आपापला मास्क दाखवतं. आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणतो, हे बघा हे असले ना उद्योग तुम्ही बंद करा, उगाचच एखाद्याला तुम्ही आता त्या सगळ्यामध्ये अडकवताल, म्हणजे तुम्ही हे असं करू नका, सांगितलं ना तुम्हाला, म्हणजे तुम्ही ह्या सगळ्यामध्ये पडूच नका. यावरती अथर्व म्हणतो, दादा अरे काय झालंय तुला, म्हणजे आत्तापर्यंत तू असं कधीच वागला नाहीस, म्हणजे आपण हे असे प्रँक करणं, हे असं करणं हे तर नेहमी करतच असतो ना, मग तू इतका का पॅनिक झालायस, अरे असं काय, आपण नेहमीच हे करतो. यावरती मग आता लगेचच आकाश म्हणतो, नेहमी करतो काय करतो मला माहित नाहीये, पण तुम्हाला जितकं सांगितले तेवढं करा, उगाचच या सगळ्या भानगडीत पडू नका, बंद करा हे सगळं. माणूस दमून आलाय, त्याच्या डोक्यामध्ये काही विचार असू शकतात आणि त्याच्या डोक्यातले विचार चालू असताना तुम्ही अशा पद्धतीने त्याला घाबरवणार. क्षितिजा तुझं पण जरा अति झालंय हा, असं म्हणत प्रेक्षकांनो आता इकडे आकाशनं क्षितिजावरती पण चिडलंय आणि चला बस करा हे सगळं, चला सगळ्यांनी झोपायला असं म्हणत तो आता सगळ्यांनाच थोड्याफार प्रमाणामध्ये दटावतोय आणि दटावून प्रत्येकाला तो आता झोपायला सांगतोय. आणि त्यावरती प्रेक्षकांनो क्षितिजा चिडलेली आहे आणि क्षितिजा म्हणते जा, मला अजिबात तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये, तू ना सतत माझ्याशी ओरडाओरडा करत असतोस, सतत मला ओरडत असतोस, मी नाही तुझ्यासोबत येणार. इकडे तोपर्यंत आता पौर्णिमा प्लॅनिंग करते आहे आणि पौर्णिमाने हा सगळ्याचा व्हिडिओ बनवलाय जेणेकरून रागिणीपर्यंत कसं आपण यांना घाबरवलं हे पूर्णपणे येईल आणि अपूर्वा आपल्या झाशामध्ये कशी अडकले हे सुद्धा येईल. आणि त्यामुळे ती आता व्हिडिओ करते आहे. व्हिडिओ करून सगळा व्हिडिओ ती आता दाखवती आहे ती म्हणजे रागिणीला. आणि त्यानंतर मग आता इकडे चिडलेली आहे ती म्हणजे छोटी क्षितिजा आणि क्षितिजा सांगायला लागते जा तुम्ही, मी तुमच्याकडे येणार नाही, मी मनू मावशीकडे झोपणार आहे असं म्हणत तिने आता मानसीकडे जायचं ठरवलंय. आणि त्यानंतर एक एक करत सगळेजण घरात गेलेत. तोपर्यंत इकडे आता अपूर्वा किचनमध्ये आले आणि तिने आता जो काही रागिणीचा मास्क आहे हातामध्ये असलेला तो फाडून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेवढ्यात तिथे आलेली आहे पौर्णिमा. आणि खरं सांगू का तर ह्या दोघांना रागिणी म्हणजे आईंचं हे मास्क का दिसला नाही, नाही हे दोघं जण ना जास्तच जरा घाबरतायत. मला काय वाटतं माहितीये का, या दोघांना कसली भीती वाटते, तू जरा या खोलामध्ये गेलीस ना तर कदाचित या खोलामध्ये गेल्यावरती तुला आता कळेल की काहीतरी ह्यांच्या बाबतीत गडबड आहे, तू जाशील का या खोलामध्ये? यावरती ती म्हणते ठीक आहे, तू चिंता करू नकोस, मी याचा सखोल तपास करेन. इकडे बरोबर पौर्णिमाने तीर मारलेला आहे आणि तो तीर अपूर्वाच्या निशाण्यावरती गेलेला आहे. अपूर्वाला तर आता हा इतिहासात संधी मिळालेली आहे आणि ती आता म्हणायला लागते का ग तुला असं का वाटलं? यावरती ती म्हणते नाही म्हणजे ते दोघं जण जरा जास्तच घाबरलेले ना, म्हणून मला वाटलं की का बरं ते आता आईंच्या बाबतीत इतका विचार करतायत. असं म्हटल्यावर ती अपूर्वा म्हणते तू चिंताच करू नको, काही झालं तरी सुद्धा मी ताबडतोब ताबडतोब आता इकडे ह्या सगळ्याचा सोक्षमोक्ष काढेन. इकडे आकाश रूममध्ये आलेला आहे आणि त्यावरती मग आता भूमी म्हणते आकाश काहीतरी गडबड आहे, बाहेर आपल्याला रागिणी आत्या दिसणं, आतमध्ये आल्यावरती त्यांचाच मास्क असणं हे काय आहे? बरं आता मास्क दिसला इथपर्यंत ठीक आहे, तो अपूर्वाने मास्क लावून आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केला असेल, पण बाहेर ज्या वेळेला प्रत्यक्षामध्ये आपल्याला आता हे दिसले त्याचं काय? असं म्हटल्यावरती तो म्हणतो नाही नाही काहीतरी ही गडबड आहे खरं, पण अपूर्वा असं का करतीये किंवा अपूर्वाला हे सगळं करण्याची काय गरज पडले? यावरती भूमी सांगते काही कळायलाच मार्ग नाहीये की हे सगळं काय चाललंय. बरं दोघांचं बोलणं चालू असताना आकाश म्हणतोय या अपूर्वाचं जरा अतीत चाललेलं आहे, म्हणजे अपूर्वा बघ ना प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी हे असे प्रकार करतच असते. तितक्यात प्रेक्षकांनो दार वाजलेलं आहे, दारावरती नक्की कोण आहे म्हणून आकाश दार उघडतोय तर तिकडे खाली एक गिफ्टचा बॉक्स आहे गिफ्टचा बॉक्स आता पाहिल्यावरती आकाशभूमी तो गिफ्टचा बॉक्स आतमध्ये घेतात आणि आता भूमी सांगते काय माहिती याच्यामध्ये काय आहे ते. यावरती मग आता त्या दोघांना आठवतं की ज्या वेळेला अपूर्वाचं लग्न होतं त्यावेळेला सुद्धा असाच एक गिफ्ट बॉक्स आला होता आणि त्याच वेळेला मग आता म्हणजे त्याच्यामध्ये एक रेकॉर्डर होतं आणि आत्ता ह्याच्यात काय आहे नक्की आता काही कळायला मार्गच नाहीये. म्हणून आता घाबरलेले इकडे आकाश आणि भूमी लगेचच आता तो बॉक्स हळूहळू उघडायला लागतात, त्याच्यात काही रेकॉर्डिंग आहे का पाहतात. पण ज्या वेळेला आता इकडे रेकॉर्डिंग पाहण्याचा प्रयत्न होत असतो त्याच वेळेला तिकडे अपूर्वा येते आणि काय झालं म्हणजे इतके घाबरलात का असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे भूमी सांगते आम्ही कशाला घाबरू. त्यावरती आता सांगायला लागते अपूर्वा आजच्या दिवस फक्त खुश राहायचा तुमच्याकडे अधिकार आहे, यानंतर उद्यापासून तुमचे वाईट दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे जे काही खुश राहायचं आहे जे काही जगायचं आहे ते फक्त आणि फक्त आत्ताच जगून घ्या. याच्यानंतर मग आता तुम्हाला कोणत्याही बाबतीत हे सगळं हे करायला मिळणारच नाहीये असं आता ते म्हणायला लागलेली आहे. बरं त्याच वेळेला हे सगळं चालू असताना भूमी सांगते काय बोलायचंय काय तुम्हाला. यावरती ती सांगते मला जे काही बोलायचंय मला जे काही करायचंय ते मी केलेलंच आहे, त्यामुळे काहीही चिंता करायची गरज नाहीये. आजचा दिवस जगून घ्या म्हटले ना तर आजचा दिवस तुमच्यासाठी जगण्यासाठी आहे, उद्याचा दिवस तुम्हाला काय घेऊन येईल कसं घेऊन येईल हे काही माहिती नाहीये असं म्हणत मग आता लगेचच इकडे बोलत आहे आणि आकाशभूमीला कळत नाही की ही इतकी कॉन्फिडंटली कसं बोलतीये, म्हणजे ही इतक्या कॉन्फिडंटली का बोलतीये की आता लवकरात लवकर आमचं बिंग फुटणार आहे, हिच्या हातात काही लागले का, हिला काही सापडले का. आणि अपूर्वा मात्र आता यांना अशा पद्धतीने घोळात घेते की जेणेकरून काही झालं तरी सुद्धा उद्या ज्या वेळेला अरेस्ट करता येईल त्यावेळेला यांची मानसिक स्थिती आता पूर्णपणे डाऊन झालेली असेल किंवा यांना आता आपण पूर्णपणे तोडून टाकायचं. इकडे आकाश आणि भूमी दार लावतात आणि त्याच्यानंतर मग आता भूमी सांगते काय चाललंय काय, ही अपूर्वा इतकी कॉन्फिडंट कशी होती. त्यावरती आकाश म्हणतो नाही नाही, हिच्या हातात नक्कीच काहीतरी पुरावा वगैरे लागण्याची शक्यता आहे, काय असेल इतकी कॉन्फिडंटली ही बोलत होती म्हणजे काहीतरी गडबड आहे. आकाशभूमीला जरा चिंताच वाटती आहे. आणि त्याच वेळेला मग आता इकडे आकाशभूमी यांनी ते गिफ्ट खोलले आणि त्या गिफ्टमधून निघालेला आहे तो म्हणजे बुलडोझर. बुलडोझर पाहिल्यावरती आता दोघांना जरा जास्तच धक्का बसलेला आहे. आपल्याला बुलडोझर कोणी गिफ्ट दिला हे काही कळायलाच मार्ग नाहीये. हा बुलडोझर दिलेला आहे तो म्हणजे अपूर्वाने, कारण तिच्या घरावरती आकाशच्या माणसांनी बुलडोझर फिरवलाय असं तिचं मत आहे की यांनीच आकाशच्याच माणसांनी हे सगळं केलेलं आहे आणि त्यामुळे प्रेक्षकांनो तिने आता आकाशला तो बुलडोझर दिलाय. इकडे तोपर्यंत आपलं काम फत्ते झालेलं आहे असं आता कळवत असताना लगेचच इकडे पौर्णिमांनी रागिणीला मेसेज केलेला आहे, आपलं काम 100% झालेलं आहे, कोणतीही चिंता करण्याची गरज नाहीये, जे काही आपण आता करण्याचा प्रयत्न करतोय ते सगळं सगळं अपूर्वाने केलेलं आहे. आपण आता अपूर्वाला योग्य मार्गापर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे. अपूर्वा योग्य मार्गापर्यंत पोहोचलेली आहे आणि आपण चिंता करायची काहीच गरज नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना सगळे मेसेज तिकडे पोहोचलेले आहेत. त्यानंतर मग आता इकडे आकाश आणि भूमी आहेत आणि त्याच वेळेला दोघांनी तो आता हे खोललेला आहे बॉक्स आणि त्याच्यातून बुलडोजर निघाल्यावरती दोघांना पण जरा प्रेक्षकांना धक्काच बसलेला आहे की आपल्याला अशा प्रकारचं गिफ्ट हे कुणी देईल. पण आता हे सिम्बॉलिक काहीतरी असणार आहे, याच्यावरती रेकॉर्डर वगैरे आता काहीच नाहीये. पण आता हे सिम्बॉलिक गिफ्ट देणारं कोण किंवा हे सिम्बॉलिक गिफ्ट आपल्याला कोणी दिले हे त्या दोघांना कळत नाहीये. पण हे गिफ्ट अपूर्वाचं आहे याचा अंदाज आलेला आहे. आणि तितक्यात अपूर्वा आता इकडे पोलिसाच्या वेशामध्ये आहे. भूमी आणि आकाश असताना मानसी तिकडे येते आणि मानसी म्हणते, हे काय म्हणजे आता बुलडोजर आणि तुमच्या हातामध्ये तुम्ही बुलडोजर घेऊन आता करताय तरी काय? यावरती भूमी पटकन बोलून जाते, अगं नाही नाही, हा आपला बुलडोजर नाहीये, तर हे क्षितिजाचं खेळणं आहे, खेळणं. असं म्हटल्यावरती ती म्हणते, हो पण आपली क्षितिजा कुठे अशा खेळण्यांशी खेळते, क्षितिजाला ही अशी खेळणी कुठे आवडतात? यावरती आता भूमी काही बोलणार तितक्यात अरेस्ट वॉरंट घेऊन आलेली आहे ती म्हणजे लगेचच आता अपूर्वा. अपूर्वा आल्यावरती ती म्हणते की लगेच आकाशभूमी यांना खाली बोलवा. आकाशभूमीला बोलवायला मानसी वरती आलेली आहे आणि त्यानंतर मग आता ती सांगते की अपूर्वाताईंनी तुम्हाला दोघांना खाली बोलवले. आता भूमी आकाश एकदम खाली आलेले आहेत आणि ते विचार करतायत हिला आता काय सापडलं असेल, म्हणजे आपण तर कोणताच पुरावा मागे ठेवला नाही, पण इतक्या कॉन्फिडंटली ही हे सगळं बोलतीये म्हणजे आता नक्कीच हिला काहीतरी सापडण्याची शक्यता आहे. असं म्हणत आता इकडे सगळे दोघं जण पॅनिक होत आहेत. पॅनिक होऊन धावत पळत जाऊन आता दोघं जण खाली आलेले आहेत. त्यावेळेला आता मात्र तो बुलडोझर वगैरे उचलून दोघं खाली आलेत आणि मानसी त्यांना सांगते लवकर चला, काय झालंय अपूर्वाताईंना काहीच कळायला मार्ग नाही, इतक्या पॅनिक झाल्यात ना, इतक्या डेस्परेट झाल्यात ना. आणि त्यानंतर दोघं खाली आलेत. बलदेव आलाय, अथर्व खाली उतरलाय आणि काय चाललंय नक्की? त्यावरती ती सांगायला लागते तुमचा खेळ संपला. अपूर्वा हे सगळं बोलल्यावरती भूमी म्हणते काय बोलतेस, कुणाशी बोलतेस, तुला कळतंय का? त्यावरती बलदेव म्हणतो अपूर्वा तुला याच्या आधी सुद्धा सांगितलंय तुझं ड्युटी आणि हे वेगळं ठेव. यावरती ती म्हणते नाही, आता माझ्याकडे पुराव्यासकट मी हे सगळं उघडं करायला आलेली आहे. मुळातच या दोघांनी सांगितलंय की रागिणी पटवर्धन गायब झालेली आहे आणि त्या देशाबाहेर देश सोडून गेलेल्या आहेत, पण असं काही नाहीये, ही अफवा फक्त तुम्ही पसरवलीत तुमचा गुन्हा झाकून ठेवण्यासाठी. यावरती मग आता आकाशभूमी सांगायला लागतात कसला गुन्हा, काय चाललंय, हे सगळं काय होतंय. याच्यावरती मग आता ती सांगायला लागते की खरं सांगायचं तर आता तुम्ही 7 वर्षापूर्वी रागिणी पटवर्धन यांना आता मारून टाकलं होतं ना. रागिणी पटवर्धन यांना म्हणजे मारून टाकून तुम्ही त्यांच्यासोबत काय केलं, कारण त्या तर गेलेल्याच नाहीयेत परदेशामध्ये, त्या परदेशात गेल्यात नाहीत, ह्याचे हे सगळे डॉक्युमेंट्स. आणि ज्या वेळेला रागिणी पटवर्धन यांना या घराच्या बाहेर काढण्यात ज्या वेळेला आलं होतं त्यावेळेला मात्र आता तुम्ही म्हणजे यांना बाहेर काढलं असं तुम्ही म्हटलात, पण किंवा त्या देशाबाहेर गेल्या हे सांगितलं, पण ज्या वेळेला रागिणी पटवर्धन या देश सोडून गेल्या असं ज्या वेळेला तुम्ही सांगताय त्यावेळेला तुम्ही सुद्धा या बंगल्याच्या बाहेर पडला होतात, त्यांचा पाठलाग केला होतात आणि त्यानंतर मग घरात आला होतात, कारण तुमचे लोकेशन हे सगळं सांगतायत. म्हणजे आता माझ्याकडे ठोस पुरावा आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये वाचू शकत नाही आहात, असं म्हणत तिने आता आकाश आणि भूमी यांना अरेस्ट करण्याचा प्लॅन केलेला आहे. आणि त्याच वेळेला लगेचच इकडे आकाश सांगतोय, काय बोलतेस, काय बोलतेस अपूर्वा तू? अरे बलदेव बोल की हिला. यावरती बलदेव सुद्धा सांगत आहे, अपूर्वा अगं काय चाललंय, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नको. त्यावरती अपूर्वा म्हणते, मी मी वेड्यासारखं बडबडते? मी वेड्यासारखं काहीही बडबडत नाहीये. याच लोकांनी रागिणी पटवर्धन यांना संपवले आणि हे सत्य आहे, असं म्हणत अपूर्वा मात्र आता आपल्याच ह्याच्याने बोलत आहे आणि आता या दोघांनी संपवलंय असं ओरडून ओरडून सांगत आहे. आता अपूर्वाकडे असलेला हा पुरावा या दोघांना अडकवण्यासाठी खरंच पुरेसा ठरणार का, की मालिकेमध्ये अजून आता काही टर्निंग पॉइंट येणार आणि रागिणीचं सत्यसुद्धा उघडण्यासाठी अजून किती वेळ लागणार? रागिणी जिवंत आहे हे समजल्यावरती आकाश आणि भूमी यांच्यावरचं बालंट पूर्णपणे टळणार आहे, पण हे समजण्याला वेळ लागणार. तोपर्यंत रागिणी काय कारस्थानं करणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.